समोर काय सुंदर दृश्य आहे बघा. आणि इथून पूर्ण असा जंगल टाईप रूट सुरू होतो. इथून तुम्ही याल तर मोस्टली सकाळच्या टायमालाच या, म्हणजे उजेडातच या, अंधारात येऊ नका. त्याचं कारण असं. चला, पेवर ब्लॉकचे रोड सुरू. नमस्कार मित्र हो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत <clears throat> संगमेश्वरच्या आसपास. लंचला मी थांबलो होतो. सकाळी इंट्रो शूट करता आला नाही आणि पाऊस खूप होता. आता कुठे जाऊन पाऊस थांबला आणि मी लंचला थांबलो होतो, त्यावेळी आपण ह्या व्हिडिओचा इंट्रो शूट केला आहे. आज सकाळी आपण 6-6:30च्या दरम्यान मुंबईवरनं कणकवलीसाठी निघालो, आपली गणपतीची राईड. मित्र, हा ब्लॉग आता तुम्ही सुरुवातीपासून पहा, सकाळपासून. चला आता मी इथून निघतो कणकवलीसाठी. <clears throat> सुप्रभात मित्र हो. आता वाजलेत सकाळचे 5:30 होत आलेत, 5:30 होत आलेत, 5:23 आणि आपण निघतो आपल्या गणपती राईडला, आपल्या गावी कोकणात. सामान सगळं आधीच लोड केलं मी पावसाच्या भीतीने. तर चला मित्र हो, आपला पॅन्थर आता रेडी आहे राईडसाठी. जास्त सामान नाही, टॉप बॉक्स, आतमध्ये एक बॅग आणि टँक बॅग. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. 25,000 किलोमीटर आपले झालेत पॅन्थरचे. ट्रिप 10 करू. चला आता निघूया. 5:30 झालेत. I hope so आज गर्दी नसेल हायवेला, कारण आता बऱ्यापैकी लोकांची गर्दी गावी गेलेली आहे. आज फर्स्ट टाईम आपण वायरलेस माईक यूज करत आहोत, सोबतच DJI Action 5 Pro वर आजचा पूर्ण व्लॉग असणार आहे. आता आपण आहोत JNPT रोडला. बऱ्यापैकी चांगल्या पेसने आपण आलो.
बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी आहे कंटेनर सोडले तर. आजचा रूट आपला कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो जस्ट. इथून आपण पळसपेला जाणार आहोत. JNPT पूर्ण पळस्पे क्रॉस करतो. तिथून लोणावळा मार्गे, लोणावळ्याचा जो मार्ग आहे तिथून खालापूरपर्यंत जाणार आहोत. खालापूरवरून पाली आणि त्यानंतर निजामपूर. निजामपूर म्हणजे आता त्याचं नाव चेंज करून रायगडवाडी केलं आहे. तिथून मानगावला बाहेर पडणार आहोत, कारण इकडचा इंदापूर पेनचा मार्ग तुम्हाला माहिती आहे काय हालत आहे. मी अनेक व्हिडिओ बघितले यूट्यूबवर, रोड बेकार आहेत. सो अंधारात तरी मला रिस्क नाही घ्यायची आहे कोणतीही. सो आपल्याला जो रस्ता माहिती आहे की चांगला आहे त्या रस्त्याने जाऊया आपण. आता आपण पोचलो आहे शेडुंग टोल नाक्याला. बऱ्यापैकी रस्ता रिकामी आहे, त्यामुळे लवकर पोचता आलं. 6 वाजलेत, 6 वाजून 7 मिनटं. स्पीड ब्रेकर पण एकदम एक नंबर आहेत. बारीक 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 पाऊस पडतोय. चौकला पोचलो आहोत. ह्या साईडला माझ्या लेफ्ट साईडला माथेरान आणि समोर महादेव. चला, हर हर महादेव. मोस्टली आपल्या प्रत्येक राईडला महादेवाचं दर्शन घेऊनच आपण निघतो पुढे. चला, खालापूरला पोचलो आहोत. आता उजाडायला सुरुवात झाली, 6:30 होत आलेत. हा रोड पण बऱ्यापैकी चांगला आहे, थोडासा मधला पॅच खराब आहे. त्याचं कारण आहे की तिकडे मध्ये काहीतरी कंपनी आहे, त्या कंपनीमुळे रोड, त्या कंटेनर्समुळे रोड खराब होतात. हे जे आहेत ना समोर, या मग. सो पालीपर्यंत तरी मला गुगल मॅपची गरज नाही आहे असं मला वाटतंय, कारण हा रस्ता बऱ्यापैकी आता लक्षात आहे माझ्या. आपल्या लेफ्ट साईडला आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे. आपण आता सावरोलीच्या आसपास आहोत. <clears throat> So 6:45 झालेत आणि आपण आहोत आता पाली. <clears throat> इमॅजिका क्रॉस केले, आता इथून पुढे चाललो आहे पालीच्या दिशेने. सो रेनकोट घातला, बायसनची टँक बॅग पण आपण कवर केली. ह्या रोडवर यायचं एक मुख्य कारण म्हणजे इथे असणारा हा रस्ता. काय रोड आहे बघा, वन वे आहे पण एक नंबर. पावसाळ्यात तर एक नंबर दिसतो हा. वाह, भारी वाटतं. त्या साईडला व्ह्यू बघा काय भारी आहे. बऱ्यापैकी मोठा पाऊस पडून गेला आता, संपूर्ण धुकं त्या साईडला डोंगरावर. आणि समोर पण किल्ला दिसायला सुरुवात झाली, म्हणजे आता पाली जवळ आलंय. किल्लाच्या बहुतेक तो पण धुक्यात अडकलाय. सो 80 किलोमीटरची राईड झाली, पालीला पोचतो आपण थोड्या वेळातच. मला वाटते मानगावजवळ ट्रॅफिक असणार दरवर्षीप्रमाणे. अनेक कारवाले पण कोकणात जाणार आहे, ह्या रूटने येतात, हा रूट प्रिफर करतात मोस्टली. सो आपण आता पोचलो आहे पालीच्या बल्लाळेश्वरजवळ. बाहेरूनच दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया. चला नेहमीप्रमाणे इथे थांबूया, चहा घेऊया एक. ह्याच्या मागे मंदिर आहे. चला चहा पिऊन झाले इथून. मोस्टली मी इथे थांबतो. समोर ह्याच्या मागेच जस्ट मंदिर आहे. सो चला नाश्ता आपण मानगावलाच करूया, कारण इथे थांबलो तर खूपच वेळ जातो. समोर काय डोंगर भारी दिसतोय बघा. 8 वाजलेत आणि असा व्ह्यू. चला ट्रॅफिक वाढणार आहे, भरपूर कार जात आहेत मागून. पुन्हा एकदा एक नंबर रूट. इथून मानगाव 40-44 किलोमीटर आहे. इथून पूर्ण असा जंगल टाईप रूट सुरू होतो. इथून तुम्ही याल तर मोस्टली सकाळच्या टायमालाच या, म्हणजे उजेडातच या, अंधारात येऊ नका. त्याचं कारण असं की तुम्हाला काही ऑप्शन नाही आहे इथे, म्हणजे छोटी छोटी गावं आहेत, म्हणजे पेट्रोल पंप नाही आहे जवळ. पेट्रोल पंप डायरेक्ट खाली पालीच्या आसपास आहे. दुसरं काही गाडीचा ब्रेकडाऊन झाला, काही गाडीला इश्यू झाला तर ते सांभाळण्यासाठी तुम्हाला ऑप्शन नाही. त्यामुळे ट्राय करा की मोस्टली सकाळच्या टायमाला या रूटने उजेडामध्ये, रात्रीच्या टायमाला येऊ नका. ओ हो हो, आज सूर्याचं दर्शन होतं आहे थोडं का होईना, कारण आठवडाभर एवढा मर जर पाऊस आहे. 15 ऑगस्ट नंतर खूप पाऊस होता, आज कुठे ऊन पडले. चला, या घाटातला शेवटचा सुंदर रोड, सुंदर असा पाण्याचा व्हाळ त्या साईडला, एक नंबर. इथून फक्त 20 किलोमीटर असेल मानगाव. चला, मानगावला आपण पोहोचलो आहोत. चला चला चला, नशीब इथे ट्रॅफिकवाले आहेत प्रॉपर. आपल्या राईट साईडला आहे मानगावचं ST stand. Line बरीच मोठी आहे, अर्धा एक किलोमीटर तरी असेल, त्या ब्रिजपर्यंत आहे रेल्वे ट्रॅकच्या. चला, इथे हॉटेल कोकण क्राऊनला आपण नाश्त्याला थांबूया. चला, इथून तुम्हाला मी आता मानगावच्या पुढचा कोकणातला रस्त्याचा अपडेट देईन. इथे ब्रिज बनतोय मानगावला, म्हणजे बऱ्यापैकी आपलं ट्रॅफिक कंट्रोल होईल येत्या पुढच्या वर्षी. सेकंडरी कॅमेऱ्यासाठी लावलं आहे, आपण नंतर शूट करू, ते गोप्रो लावू पुढे. आता मानगावनंतर लोणेरे महाडपर्यंत चांगला रोड आहे, म्हणजे थोडे डायव्हर्जन्स आहेत, जेवढं मी पाहिलं त्या मॅपनुसार मी सांगतो तुम्हाला, गुगल मॅप बघतो त्यानुसार डायव्हर्जन्स आहेत थोडेफार पुढे, पण रोड तरी बऱ्यापैकी चांगला दिसतोय आता तरी. चला, पेवर ब्लॉकचे रोड सुरू. चिपळूण 99, रत्नागिरी 187, पणजी 390. चला, आता वीर स्टेशन आहे ह्या साईडला, माझ्या राईट साईडला आहे वीर स्टेशन. चला, हा इथून वरती जो रोड जातोय ना तो गांधारपाले लेणीसाठी जातो, मागून जो डोंगराच्या बाजूबाजून जातो तो. सो आपण आता आलो आहोत गांधारपाले लेणीच्या इथे. लांबूनच लेण्यांचं दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ.
समोर दिसत आहेत गांधार पाले लेणी. पावसाळ्यात घसरगुंडी झाली असेल तिकडे चिखलाची वगैरे. पण जशा प्रकारचा हा रोड आहे, येत्या 1 ते 2 वर्षामध्ये मे बी हा रोड पूर्ण होईल असं मला तरी वाटतं, आणि झाला तरी पाहिजे, कारण टोल नाके आता त्या लोकांनी बनवून टाकलेत. टोल नाके झालेत म्हणजे हळूहळू रोड पण प्रॉपर करतील असं आपण मानू. समोर काय सुंदर दृश्य आहे बघा. आपण आता आहोत खेडच्या जवळपास. खेड इथून काही किलोमीटर आहे, 5-6 किलोमीटर. चला तर गप्पा मारत जाऊया एकमेकांना बघत बघत. सो पाऊस थांबलाय ते बरं झालं, एक थंड हवा सुटली तरी रेनकोट मी अजून काढला नाही आहे, थोड्या वेळाने काढतो. चिपळूण इथून 71 किलोमीटर आहे. चला आता पोलादपूरला पोचतोय. पोलादपूर या साईडला, महाबळेश्वर या साईडला वरती. तुम्ही आंबेनळी घाट करत महाबळेश्वरला जाऊ शकता, नेहमीचा रूट. मी मोस्टली काय करतो, त्या मार्गाने येतो वरतून कोल्हापूर सातारा त्या मार्गाने पुणे मार्गे येतो आणि येताना इथून जायचं, आंबेनळी घाट उतरायचा. सुंदर नजारा आहेत ते पण, एक नंबर रस्ता आहे. पावसाळ्यात कोकणातले घाट एक नंबर होतात. तुम्ही बघा बाजूची डोंगररांग बघा, ती काय हिरवीगार झाली, एवढं भारी दिसतंय ना ते. तर मगासपासून 5-10 मिनिटापासून मी बघतो, एवढा मग्न झालो की मी ते शूट करायचंच राहील. सो आता चालू केला कॅमेरा, पाऊस नाही आहे, ड्रोन शॉट घेऊ एक.
सो समोर तुम्हाला दिसतोय कशेडी बोगदा. चला आता फटाफट तो पार करूया. बोगद्याच्या गेटवर, द्वारावर वारली पेंटिंग्स बनवते, भारी. वाह, एक नंबर. चला 206 किलोमीटर आलो आपण एका फुल टाकीमध्ये. सो आता आपण 506 रुपयाचं टाकलं, म्हणजे जवळपास 4.75 लिटर पेट्रोल टाकलं आहे. तर बघूया किती रेंज जाते ती. करून आपला DJI mic पण बॅटरी लो झाली. असला कुठेतरी चहा कॉफी घेऊया. मध्ये थांबायचं आहे, एक छोटंसं हॉटेल बघतोय. राईट साईडला आहे खेड रेल्वे स्टेशन. तर भोस्ते घाट येईल. चिपळूणच्या आधी तिन्ही घाट होऊन जातात, एकतर कशेडी, नंतर भोस्ते, मग परशुराम. कशेडी तसंही आता बोगदा झाला आहे त्यामुळे घाट राहिला नाही. भोस्ते घाट छोटासा आहे. परशुराम एक घाट आहे जो बऱ्यापैकी मोठा आहे. चला भोस्ते घाटाला सुरुवात झाली आता. भोस्ते घाटातलं एक अट्रॅक्शन म्हणजे तो शार्प टर्न आणि <laughs> 10-12, कमीत कमी 10-12 <clears throat> speed breakers. आपण आता परशुराम घाटात पोचलो आहोत. 10-12 किलोमीटर आहे इथून चिपळूण. परशुराम घाट उतरतो आणि आपण चिपळूणात उतरतो. सो चला चला चिपळूणवरून आता कॉफी पियालो आणि आता निघतो इथून. तर आता डायरेक्ट मी तुम्हाला संगमेश्वरला भेटतो लंचसाठी. समोर गणपती बाप्पा चाललेत घरी. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. समोर अजून एक गणपती बाप्पा चाललेत. गणपती बाप्पा मोरया. फार सुंदर मूर्ती आहेत. मी आता 4-5 बघितलं, आता जातो आता. चला चिपळूणला पोचलोय. बहादूर शेख चेक नाका नेहमीप्रमाणे ट्रॅफिक असतो. चौक आहे, सो ट्रॅफिक तर असणारच.
चला, मागे आपण कामथे सोडलं आणि सावर्डे सोडले. सो इथून आहे संगमेश्वर 27 किलोमीटर. काय माहोल झालाय बघा ना आसपासचा. टिप टिप पाणी बरसतंय, पाऊस येतोय. ह्या साईडला धुकं, ह्या साईडला धुकं आणि समोर असा सुंदर रस्ता. आपण आता पोचलोय संगमेश्वर ST स्टँडला. ST stand आहे इथे, नेहमीप्रमाणे ट्रॅफिक. STचा रूट आहे, देवरुख ST होती. चला इथून जाऊया आपण. चला, ॲक्च्युली गणेश कृपामध्ये जेवण नाही आहे, कारण सगळे कामगार सगळे जेवण आचारी मोदक बनवायला लावलेत. चला इथं जेवण घेऊ. हा मागे बघताय हा आपला पॅन्थर. बऱ्यापैकी राईड मस्त झाली, चांगली झाली एकदम. इथून अजून 2-2.5 तासाची राईड आहे. आता वाजले 3, 2:45 झालेत. सो इथून आता निघता निघता 3 होतील, सगळं सामान लावेपर्यंत. आणि त्यानंतर मग 2-2.5 तास म्हणजे 5:30-6 पर्यंत आपण घरी पोहोचतो. चला चला. सो जेवण झालं, पोट भरलं, आता इथून निघूया. वाजलेत 2:45, 2:56 झालेत. 295 किलोमीटरची राईड झाली. आता इथून सरळ रत्नागिरी. हातखांब्यावरनं सरळ सरळ जायचं आहे. दुसरा एक रोड आहे देवरुखवरनं, तो साखरपा वगैरे करत जातो, जो आपला सगळा हा हातखंबा वगैरे डॉच करेल. पण ठीक आहे, थोडा लॉंग कट आहे तो, त्यामुळे मी बोललो राहू दे, इथूनच जाऊ. इथून लांजा, राजापूर, पाली करत तैरेपर्यंत पोचूया. ड्रोन शॉट घेतला, सुंदर असा ड्रोन शॉट आला.
काय सुंदर आहे. त्या साईडला नदी आहे, ती एक नंबर आहे. तो ब्रिज पण दिसत होता लांबून. चला आता फटाफट निघूया, बस झाला, टाईम खूप गेला आपला. देवरुख फाट्याला पोचलो आहे. या साईडला देवरुख आहे आणि इथून रत्नागिरी. रोडची हालत आहे. जोरदार पाऊस सुरू झाला. रत्नागिरीला पोचलोय मी आता जस्ट. हा आणखी एक रत्नागिरीचा टोल. आणि केवढा खड्डा असेल कळत पण नाही बाबा, पाणी भरलंय त्यामुळे. चला, हा पाऊस काय थांबत नाही भाई, गाडी बाहेर हवेत नाही घेऊन चाललं. तर पोचलो आपण हातखांब्याला. इथून गेला तर रत्नागिरी स्टेशन, रत्नागिरी शहर. आपण चाललोय बायपास करत. सो आता आपण पोचलो लांजाला. बाजूला बघताय लांजा मार्केट. हा लांजाचा ब्रिज होतोय. बापरे, ट्रॅफिकच ट्रॅफिक. मगासपासून जो पाऊस पडतोय तो अजून थांबलाच नाही आहे. अजून तयारे 50-55 किलोमीटर आहे, म्हणजे एक तासभर लागेल. आता रस्ता बऱ्यापैकी चांगला लागलाय. तसंही लांजाच्या नंतर एक नंबर रस्ता आहे. लांजाचा अजून ब्रिजचं काम चालू आहे. बऱ्यापैकी पाणी साठलं होतं ते बघा, सगळं पाणी उडत उडत चाललंय. सो मी पण 60, 70, 80च्या स्पीडवरच चाललो आहे. होप सो लवकर पोचू. पाऊस भरपूरच वाटला आता. चला राजापूरला पोचतो आता. बऱ्यापैकी CNGचे पंप आहेत तिकडे, भरपूर लाईन आहे. आता पूर्ण हायवेवर आली लाईन. चला राजापुरात आलो आता. आता आपल्या राईट साईडला आहे राजापूर डेपो. ह्या साईडला हा एक ब्रिज एक नंबर आहे. हा एक ब्रिज, त्याच्या त्या साईडला पण एक छोटा ब्रिज आहे राईट साईडला, खाली नदी वाहते. याचा मी ड्रोन शॉट घेतला होता साऊथ इंडिया राईडला जाताना. एक नंबर व्ह्यू आहे.
आणि हा ब्रिज बऱ्यापैकी उंचावर आहे. टोकेरी पाऊस पडतो, टोकेरी 60 60 60 60 हातावर बसतात. आणि पाऊस काय थांबत नाहीये. अजून 30-35 किलोमीटर आहे. खारेपाटण आहे 5. अरे बापरे भाई साहब, खारेपाटण आहे 5 किलोमीटर. चला तयारीमध्ये पोचतोय. हा इथून सरळ बीच कणकवलीला जातो. वाजलेत 5:30. आपण लागलो विजयदुर्ग रोडला. इथून सरळ गेलात तर विजयदुर्ग किल्ला आहे. हे बघा समोर पडेल कॅन्टीन, विजयदुर्ग किल्ला, सगळं सरळ. त्याच्या आधी माझं गाव लागतं, तो लेफ्ट टर्न आहे ओझरमसाठीचा. ओझरम आलेलं आहे, ओझरम, ओझरमची पाटी. चला आता इथून नेटवर्क बंद होतं माझ्या घरचं, सो आता फटाफट जावं लागेल. चला मी डायरेक्ट तुम्हाला घरी भेटतो, पावसात थांबणार तर नाही. चला आता पोचलो आपण. बॅटरी कमी होती त्यामुळे मी चालू नाही केला आधी. सो तुम्हाला आपला हा ऑफ रोड दाखवतो जो आपल्याला घरापर्यंत नेतो. जाऊ देऊ. कार पण येते. आपण नेक्सॉन पण आणली होती इथून या रूटने. तर रस्ता एका वेळेला एकच गाडी जाईल असं, तर हॉर्न मारत मारत जावं लागतं. चला ह्याच्यात घसरायची भीती आहे. नशीब मधून आलो, त्या बाजूने असं तर घसरली असते. चला चला.